या जगात विविध प्रकारचे प्राणी आहेत. यातील काही प्राणी असे आहेत की माणसे त्यांना घरात ठेवतात आणि त्यांच्याशी खेळतात पण. तर दुसरीकडे असे काही प्राणी आहेत ज्यांचे नाव ऐकूनच लोकांना थरकाप सुटतो. वाघ, सिंह, साप, जंगली हत्ती अशा प्राण्यांपासून लोक दूर राहणे पसंत करतात. वाघ हा जंगलातील अत्यंत खतरनाक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. एका फटक्यात तो किती मोठ्या प्राण्याचा फडशा पाडू शकतो, कारण वाघाची शरीर रचना इतकी भारदस्त असते की त्याच्यापुढे जंगलचा राजा सिंह सुद्धा दीर्घकाळ टिकाव धरू शकत नाही. वाघांचे बरेच व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत असतात. तुम्ही सुद्धा असे कितीतरी व्हिडिओ पाहिले असतील, पण कल्पना करा की तुम्ही कधी स्विमिंग पूलमध्ये मजा करत असाल आणि एखादा वाघ तिथे आला तर तुमचे काय होईल. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये असेच काहीसे दृश्य पाहायला मिळतंय. अचानक तुमच्यासमोर वाघ आला तर तुमची काय अवस्था होईल? नक्कीच तुमच्या काळजाचे ठोके चुकतील, यात काही शंका नाही. सध्या असाच काहीसा प्रकार या व्हिडिओतील लोकांबरोबर झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर एक मजेदार व्हिडिओ व्हायरल होते. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता लोक स्विमिंग पूलमध्ये मस्ती करताना दिसत आहेत. प्रत्येकजण त्यांचे फोटो क्लिक करत आहेत. त्यानंतर एका व्यक्तीने मागे वळून पाहिले तर त्याच जलतरण तलावात एक वाघही पोहत असल्याचं दिसतंय. वाघाला पाहिल्यानंतर त्यांना धक्काच बसतो. तो जोरात ओरडतो आणि सर्वांचे लक्ष वाघाकडे जाते. जसे सर्वांचे वाघाकडे लक्ष जाते तेव्हा सर्वांचा थरकाप उडतो. त्यामुळे प्रत्येक जण जमेल तितक्या लवकर स्विमिंग पूलच्या बाहेर पडू लागतो. वाघाला पाहून काही लोकांची तर प्रकृती बिघडते, जी व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसणारा वाघ हा पाळीव प्राणी असल्याचं दिसतं, कारण त्याने कोणावरही हल्ला केला नाही आणि हा पूलही घरात बांधला आहे, त्यामुळे तेथे फक्त पाळीव प्राणी येऊ शकतात. व्हिडिओमध्ये दिसणारा वाघ पाळीव असल्याने तो कोणालाही इजा करत नाही. मात्र वाघ हा पाळीव असला तरीही त्याला पाहून पूलमध्ये मस्ती करणाऱ्या लोकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ कधी आणि कुठचा आहे याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील the billionaire lifestyle नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. वृत्त लिहेपर्यंत या व्हिडिओला 24,41,000 रुपये वृत्त लिहेपर्यंत या व्हिडिओला 24,41,000 अधिक लाईक्स मिळाले आहेत. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी मजेशीर देखील कमेंट्स केले आहेत.